मी डॉक्टर माधव पाटील आणि शोभा पाटील यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. त्याचा सत्कार चालू असताना खल्लाळ साहेब म्हणाले, माधव अरे त्याचा करा म्हणत होता, अरे सूर्या आधी नमस्कार पूर्व दिशेला. अरुणोदय असतो अगोदर, नंतर अभ्युदय असतो. अरुणोदय म्हणजे जी लाली आणि अभ्युदय म्हणजे उगवणारा सूर्य. आणि शोभा आधी नमस्कार जिजाऊला. तर वेदांच्या यशामध्ये चार वर्षापासून माधव तिकडे चकरा मारतोय, मॅडम तिकडे राहतात आणि या माता पित्यांनी केलेले कष्ट, आपल्या लेकराचा सत्कार होताना कुठल्याही आईवडिलाचं अंतःकरण भावनेनं भरून येत असतं. आपल्यापैकी बऱ्याच डॉक्टरांचे मुलं गुणवंत आहेत. माझाही मुलगा कार्डिओलॉजिस्ट झाला. भावनेच्या पलीकडं आपण जर विचार केला तर कुठंतरी एक मनामध्ये जी तृप्ती असते ती प्रत्येक आई वडिलाला, तुमच्यापैकी आता अनेकांची मुलं पुढच्या पिढीतही येतील, कारण शेवटी आई आणि वडिलांच्या ज्या भावना असतात त्या खल्लाळ साहेबाच्या आई वडिलांना आहेत, त्या मलाही आहेत आणि तुमच्यापैकी अनेकांना आहेत. तर माधव.